मी अरुण घोडके, Shivchintan. हिंदुस्थानवरती सतत यावनी आक्रमणे होत होती. त्यापुढे देवगिरीचे यादवांचे राज्य आणि विजयनगरचे हिंदू साम्राज्यसुद्धा टिकू शकले नाही. अशा स्थितीमध्ये महाराष्ट्राला यवनांच्या जाचाला सतत तोंड द्यावे लागले. तेव्हा दक्षिणेमध्ये स्वतंत्र आपले राज्य असावे ही कल्पना करणेही अशक्य होते. शिवरायांनी मात्र या कल्पनेचा सतत पाठपुरावा केला आणि दक्षिणेत हिंदवी स्वराज्याच्या रूपाने मुहूर्तमेढ रोवली. शिवरायांची कामगिरी अतुलनीय अशीच समजली पाहिजे. शिवरायांनी स्थापन केलेल्या या राज्याचे स्वरूप काय होते हेही आपण पाहिले पाहिजे. शिवरायांनी स्थापन केलेले राज्य हिंदू राज्य होते हे निर्विवादपणे नमूद केले पाहिजे. तत्कालीन परिस्थितीमध्ये ते बरोबरही होते. यवनांचे अत्याचार अव्याहतपणे चालू असताना हिंदूंना सन्मानाने राहण्याकरता स्वतंत्र राज्य असावे हीच त्या पाठीमागची प्रभावी भावना होती. खुद्द शिवरायांनी आपल्या राज्याचे वर्णन करताना हिंदवी स्वराज्य असाच शब्दप्रयोग केलेला आपणाला दिसून येतो. आणि हे राज्य व्हावे हे श्रींच्या मनात फार आहे अशी ईश्वरी श्रद्धाही शिवराय सातत्याने व्यक्त करतात. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.